हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋतुजा स्वागत करते तुमचं माझ्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. आज दसरा आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. ह्या वर्षी असं झालं होतं की नऊ नऊ दिवस नऊ माळा आणि एक दिवसमध्ये पारणं आणि नंतर दसरा. त्याच्यामुळं काल पारणं असल्यामुळं देव कालच उठवले आणि कालच पूर्णाचा स्वयंपाक वगैरे सगळं झालं. त्याच्यामुळं हा व्लॉग दोन दिवसाचा असेल, कारण काल पूर्णाचा स्वयंपाक ते पण मी ह्याच्यातच मध्ये हे करेल. आणि आज नॉर्मल स्वयंपाक, चपाती, भाजी, भात, वरण हेच केलं. पण आज काल शस्त्रपूजन वगैरे सगळं झालं होतं, पण आज गाड्यांचं पूजन आणि शिलंगण खेळायला जायचं आहे रामाई देवीला आणि हार वगैरे करायचं सगळं. फुलं आणून ठेवलेत मी. सो आता हार करायचा आहे, स्वयंपाक झालाय सगळा. आणि आणखीन एक जे तुम्हाला दाखवायचं होतं, हे मी आणलं होतं साऊज, म्हणजे ते नसतं का चाइल्ड सेफ्टी, ते ड्रॉवरला हे करतात. आणि परत जे आपले कार कार कोपरे असतात बेडचे किंवा कबडचे, साईड टेबलचे, त्याला ते कॉर्नर लावतात ते. आणि हे ड्रॉवरचं एक आणलं होतं. या ड्रॉवरमध्ये सानूचं सगळं असतं. मी आणलं की तिनं झोपलेली होती, ते मी लावलं होतं, ती झोपलेली असतानाच म्हणलं तिच्या समोर लावलं तर परत तिला कळलं नाही, ती काढल. आणि ती गेली. पहिल्यांदा बघितलं, कारण रूममध्ये आली की तिला तेच उचकायचं असतं की दीदीचं सगळं सामान त्याच्यात आहे आणि ते सगळं काढायचंय. सो ती गेली त्याच बरोबर खप्प्याकडे आणि तिने फक्त असं टच केलं, टच केलं की ते निघलं. मी त्याच दिवशी ते रिटर्न टाकलं, एक लावलेलं होतं ते राहू दिलं आणि ते सगळं रिटर्न टाकलं. म्हणलं काहीही उपयोग नाही त्या चाइल्ड चाइल्ड सेफ्टीचा. आणि आणखीन एक मी बेडरूममध्ये कॉर्नर बेडचे खूपच कार आहेत, त्याच्यासाठी एक आणलं होतं. हे बघा, हे हे प्रत्येक कॉर्नरला आहे इथं. आणि आमचं काय आहे की इथं कबड आहे, सो हे पण एक कार आहे आणि ह्या दोन्हीच्या मधला खूपच लहान आहे हा. सो हे मला पण लागत असतं सारखं, हे पण कोपरा लागतो आणि हे पण असं हे होतं, म्हणून मी हे दोघींसाठीही होते ते, म्हणून मी आणलं होतं. तिनं अशी चलता चलता काढती आणि ती इतकं स्ट्रॉंग होतं त्याचं अधेसिव्ह की असं ओढलं तर त्याचं असे दोरी चालायचे, एवढं ते स्ट्रॉंग होतं. म्हणजे लो क्वालिटी नव्हतंच आणलं, हाय क्वालिटी काहीतरी चारशे रुपयाला ती सहा का चार असं काहीतरी आलं होतं ते. पण तिनं एका झटक्यात तिला दिसलं चलता चलता आणि जस्ट उठली ती बेडून एक दिवस खाली आली आणि खाली आली की ते दिसला कोपरा आणि जस्ट हम्म मम्मा धर. हे काय म्हणलं, चाइल्ड सेफ्टी तर काय राहिलेलीच नाही, पण आता ही झोपली होती म्हणून हे दोन कोपरे तरी इथे राहिलेत. आता ती उठली आहे. सो आता ह्या रूममध्ये जेव्हा ती येईल ना, परत तिचं ते प्रत्येक कोपरा काढून ती फेकून देणार. सो चाइल्ड सेफ्टी तर काही झाली नाही, पण मलाच आणखी नवीन कामं लागलेत की प्रत्येक वेळेस ती झोपली की मग ते चार चार कोपरे उचलायचे आहे तिथं तसेच लावायचे. समाधान माझंच की राहील ते उठेपर्यंत तरी ते तेवढं राहील. नवमी दिवशी मी पुरणपोळीचा स्वयंपाक केला होता. आता आधी देवपूजा करायची, तर देव आज उठून परत बसत असतात पाच दिवस.
आणि विड्याचे पानं नव्हते, त्याच्यामुळे विड्याचे पानं त्यांना आणायला सांगितले आणि म्हणलं तोपर्यंत स्वयंपाक होईल. मग सगळं तळण तळून घेतलं आणि भज्याची वगैरे तयारी करून ठेवली होती. एका साईडला पुरणाचं कुकर लावलं होतं. उन्हाळ काम म्हणजे कुरवड्या पापड हे सगळं आई काही देत असते आणि माझ्या सासूबाई काही देत असतात. आ कुरवड्या माझ्या सासूबाईनं दिल्या होत्या मला आणि ह्या वर्षी त्या मेमध्ये कुरवड्या घालत असतात आणि ह्या वर्षी मेमध्येच लवकर पाऊस आल्यामुळं कुरवड्या काही जास्त साधल्या नव्हत्या त्यांच्या, थोड्या भिजल्या होत्या, त्याच्यामुळं फार छोट्या छोट्या त्यांनी केल्या होत्या. आणि हे पापड हे घरी केले नव्हते, म्हणजे घरी पण केले मी ह्या वर्षी पापड, पण हे पापड मी एका ठिकाणी खाल्ले होते, डीमार्टमध्ये मिळतात बघा आप्पूस पापड म्हणून, ते आणले होते मी. मला तेव्हा आवडले होते, पण हे काही मला जास्त काही आवडले नाहीत. घरी आणल्यासारखं खायला नाही आहे, काही एवढी चव लागत नाही जेवढी आपल्या घरच्या पापडाला लागते, त्याच्यामुळं मी हे आज हे संपून टाकलं सगळं. आता स्वयंपाकाचा व्हिडिओ थोडा फास्ट फॉर फॉरवर्डच करते, कारण बाकीचं पण खूप आहे दाखवायला, व्हिडिओ पूर्ण मोठा होईल त्याच्यामुळं. आता पुरण शिजलं होतं, मग त्याला गरम गरमच केलं म्हणजे चांगलं होतं. आता माझ्याकडं पुरणाची जाळी आहे, कोणाकडं पुरण पात्र असतं, पण मला जाळीमध्ये जास्त कम्फर्टेबल वाटतं पुरण पात्रापेक्षा. आणि आमचं पुरण पण थोडंच असतं, एका वाटीत आमचं भागून जातं, त्याच्यामुळे ह्याच्यात पटकन होतं. आणि जेवढं गरम गरम तुम्ही हे कराल तर तेवढं ते फास्ट होते.
त्यातलंच थोडंसं आधी पुरण न चटका देता ठेवतात, त्याला येळवणी म्हणतात. ते आमटीसाठी वापरतात, आमटीला एक घट्टसरपणा यावा म्हणून ते मी साईडला काढून ठेवलं.
आणि नंतर पुरण चटका द्यायला ठेवलं, कारण मी आधी वाटते आणि नंतर पुरणाला चटका देते गुळाचा. शक्यतो गुळाचंच पुरण असतं आमच्याकडं, कारण त्यालाच टेस्ट असते. आणि गुळ असा व्यवस्थित आपल्या पावभाजीच्या मॅशरने मॅश केला की त्याची एक पण असं खडा राहत नाही, म्हणून मी ते करत होते. आणि एका साईडला भजे तळायला चालू होते. आणि मी ही लोखंडाची कढई नवीनच घेतली आहे, त्याच्यामुळे त्याचा एवढा अंदाज नव्हता आणि मी गॅस पण खूप फुल केला होता, त्याच्यामुळे भज्याचा एक घाणा जो आहे तो माझ्याकडून थोडासा करपला गेला. आता पुरणामध्ये मी फ्लेवरसाठी फक्त इलायची पावडरच वापरते, म्हणजे इलायची कुटायची थोडीशी आणि टाकायची. कोणी कोणी बडीशोप पण वापरतं, पण ते मला नाही आवडत, सो मी फक्त इलायची घालते पुरणामध्ये. नंतर आमटीची तयारी केली. आमटीसाठी मी इथं कांदा गॅसवर थोडासा फोडून असा भाजून घेतला आहे आणि खोबरं पण थोडंसं भाजून घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यात भाजलेला कांदा, खोबरं, लसण, अद्रक आणि मी हे न म्हणजे मा मी करते असं की कढीपत्ता पण मी मिक्सरमध्येच काढून घेते, म्हणजे ना त्याचे पोषक तत्व पण जातात व्यवस्थितमध्ये. आणि असं तेलामध्ये टाकलं की बरोबर बाजूला निघतो तो, फक्त फ्लेवर उतरतो. आता मिक्सरमध्ये काढला ना की मस्त त्याचा तो पण खाल्ला जातो, त्याच्यामुळे मी ते मिक्सरमधून काढते. आणि सगळं मिक्सरमधून काढलेलं वाटण जे आहे ते तेल गरम झालं की त्यात जिरे मोहरी टाकायची आणि ते वाटण टाकायचं आणि त्याला चांगलं तेल एकदम तेल सुटेपर्यंत ते चांगलं होऊ द्यायचं. आणि एका साईडला मी कढी पण फोडणी टाकून घेतली आहे. आता सगळं झालं होतं, फक्त भात आणि पुरणपोळी करायच्या राहिल्या होत्या माझ्या. आता एवढं झालं की यांनी पानं पण आणून दिले होते. नंतर देवपूजा करते आणि देवाला नैवेद्य दाखवून घेते म्हणलं, आणि मग इथं पुरणपोळी केली.
परत देवाला नैवेद्य दाखवला आणि आम्ही पण सगळ्यांनी जेवण केलं. सानूची आज शाळा होती म्हणून आज ती जेवायला नव्हती, आम्ही दोघंच होतो. आणि इथून पुढचा पार्ट आता दसऱ्या दिवशीचा. दसऱ्या दिवशी छान रांगोळ काढली बाहेर. आमच्या सानोड्याला काही काम सांगितलं का ते परफेक्टच असते. हे बघा, ह्या पानांवर आता विघ्न पडलेलं होतं, पांढरे छोटे छोटे किडे होते ह्याच्यावर. तिनं प्रत्येक पान धुवून पुसून आणले घरात. वेळ लागते पण काम एकदम परफेक्ट असतं तिचं. ती म्हणली की हार मी करते त्याच्या. ही बघा, काम दीदीला सांगते हे पळते. चला खिचिक. हा, काय करायला पिल्लू आपण? काय करायला होतं आपण? खिचिक करायला होत का? जे बाप्पा नाहीत का करायचा? बरं द्या कात्री द्या दिदूकड. चला. हा मम्मा दी. बरं ठीक आहे, मम्मा दी. <laughs> बसा खाली, चला हार करू आपण. दीदी करणार आहे हार. दोन पिवळे घाल आणि एक केशरी. आणि प्रत्येक मध्ये घालते का पान? नाही तर दोन फुलांच्या मध्ये घाल. एकाच्या मध्ये म्हणल्यास पान फार मोठं आहे, ते लय दिसल पान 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 सगळं.
काय करते तू? खायचं नाहीये ते, हारमध्ये घालायचे ते. हम्म खायचं नाही.
हा करायचं आहे जय बाप्पा. कुठे तू? हे बघा साऊ. हा आम्ही काढतात अशी अशी. बघा बघा साऊ, बघा छान दिसते शाहू. चला जय बाप्पा करायचं. करा जय बाप्पा करते. जय बाप्पा खुशाल ठेव. हम्म द्या करा. खुशाल ठेव. तिथं हळदी कुंकू लागलं म्हणून तिथं केलाय बरं का.
दसऱ्या दिवशी चौकटीचं पूजन करतात हे पण मी असंच रील बघितली होती इन्स्टावर आणि त्यांनी खूप छान सांगितलं होतं की कशामुळं करतात, त्याच्यामुळे मी ह्या वर्षी केलेलं आहे.
मम्मीला
जय बाप्पा.
हम्म जय बाप्पा. उठा.
दीदीला द्या आता, दीदीला दीदीला
उठा. झालं झालं.
हा तुला पण.
आता तिने काही दिवसांनी फक्त तिचा बी जय बाप्पा कर म्हणून म्हणजे झालं.
ची सगळी पूजा आवरल्यावर आम्ही गेलो रामाई मंदिर, रामाई देवीच्या दर्शनासाठी, कारण आमच्या इथं शिलंगण खेळायला देवीला जातात.
नाही तर मोठी कसली सुग्रासाची.
खुशी खुशी ठेव.
काय जय बाप्पा कर दोन्ही हाताने.
चला पुढं.
अच्छा, ओवाळा म्हणतो का त्या चला पुढे म्हणतो.
ऑल दक्षा.
केली जय बाप्पा केली तू? केलं नीट करा जे दोन्ही हाताने. जय बाप्पा आमच्या शावला खुशी खुशी ठेव म्हणून.
हे आमचं सॅमसंग.
आणि आम्ही दर्शन घेऊन वापस निघणारच होतो की देवीच्या पालखीचं दर्शनही आम्हाला झालं.
आणि दर्शन घेऊन वापस येताना जेवायला थांबलो होतो आम्ही हॉटेलमध्ये. आणि तिथं बघा, आम्हाला घ घसरगुंडी खूप आवडते, पण ती स्वतःची स्वतः खेळायची नसते, ते बाबांनी किंवा दिदीनं खेळवायची असते आम्हाला. आणि जेवण केलं आणि घरी आलोत. असा केला आजच्या दिवसाचा शेवट. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आपण भेटू पुढच्या अशाच छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.